राम राम मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला दाखवतो एका तळ्याच्या काठी जे महादेव मंदिर आहे, दाखवतो. चला बघूयात. हे बघा, इकडं झाडी आहे, बघू शकता. हे आहे नदीच्या, छोटीशी नदी आहे, त्या नदीच्या काठावरला आहे. हे बघू शकता ऊस. हे बघा मंदिर. हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. हे बघा, हे कासव आहे, हे नंदी, हे महादेवाचं पिंड आहे, बघू शकता. हे बघा. देवी आहे तिथं झाडाखाली. हे बघा बेलाचं झाड, बेला लागलेले आहेत, बघू शकता. बेलाचं झाड बघू शकता. इकडं सागवान आहे, हे चिचेचं झाड. हे आहे मंदिर, भेंड्यातला महादेव मंदिर आहे.
आता महाराजांना कसं आहे बघा, ते त्या याच्यापासून या शेता.
हे बघू शकता होमाची जागा आहे. बघा. हे होम करतात त्याच्यामध्ये, बघू शकता.